शहापूर तालुक्यातील वासाळा विभागात अतिदुर्गम भागात कळभोंडे ग्रामपंचायत हद्दीतील लादेवाडी, नवीनवाडी, पाटीलवाडी आदिवासी वस्तीला कपिल पाटील फाउंडेशनचे कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे, भाजप नेते अशोक इरणक यांनी भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आदिवासी शेतकरी कसत असलेल्या जमिनी त्यांच्या नावावर नसल्याची कैफियत गावकऱ्यांनी मांडली. पाणी टंचाई, रस्त्याची समस्या, रोजगार अशा समस्यांसंदर्भात चर्चा करत सर्व समस्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी आश्वासन देण्यात आले.
आपल्याला एक पाणी पुरवठ्याची वेदना, ती हालात पाण्याचे, एक मुलाबाळ आंधळे पाण्याची काही सुविधा नाही, एक की रोडची सुविधा नाही, एका इरी बारा बोरिंगची सुद्धा सोय नाही. इथं कोणा काहीच इथं बघला नाही का, कोणी आला नाही आणि कोणा आम्हाला शहाणपणा कोणा शिकवलं पण नाही. तुम्ही मायबाप आलं म्हणून आमचा व्यवस्थित बोलण्याचा ओके झाला.
याच्यावर आमचे नाव हस्तांतर इतर कशा आम्हाला अधिकार नाही. कोणी फारेस्टवाल्यांनी याच्यावर कब्जा करतात, म्हणजे कुठलेही जे जे आम्हाला जे हे असतो ना लाभ बीब, याच्यामुळं आम्हाला काही कुठलेही लाभ हे ते कोणी देत नाही. त्याच्या संदर्भात म्हणजे ते फारेस्टवाले आहे ना, आमचं मत काही नाही, जागा त्यांची आहे, परंतु जेवढी कसलेली जागा आहे आमच्या पूर्वी वाडी वडिलापासून ती आमच्या हक्काची आम्हाला मिळालीच पाहिजे, एवढं आमचं मत आहे.
आमच्या इथे अतिदुर्गम भाग असल्यामुळे इथे पाण्याची सुद्धा सोय नाही. कमीत कमी 1.5 किलोमीटर पाण्याला जावं लागतं, भांडे घेऊन बाया जातात, डोक्यावर घेऊन येतात. परंतु रस्त्याची पण सोय नाही इथे. माणूस जरी रात्री बेरात्री आजारी झाला तर त्याला गाडीची सोय नाही आणि साप किंवा अति आजारामुळे तो दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्या अचानक त्याचा तिथे पोहोचण्याच्या अगोदर मृत्यू होतो. आणि ते आमच्या गावात दुर्गम भाग आहे, परंतु ग्रामपंचायतमधून ज्या काही सोया आहेत बालकांसाठी व महिलांसाठी, दिवंगत व्यक्तींसाठी, अशा काही सोयी आजपर्यंत कुणी सांगितलंसुद्धा नाही इथे आणि मिळाल्या पण नाही.
दिव्यांग,
आज इथे आलेले आपले कपिल पाटील यांचे PA यांनी आम्हाला इथे हे मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे हे माहिती झाली आम्हाला आज. अशोकजी हिरणक हे सुद्धा आहेत, आम्हाला माहिती घेतली इथून. आणि ते काही जे वाडीवडिलांपासून जमिनी आहेत त्या सातबाऱ्यावर त्यांचे नावंसुद्धा नाहीत. त्या कसलेल्या जमिनी आहेत त्यांना त्या त्यांच्या हक्काच्या आहेत, त्या त्यांनी मिळाल्या पाहिजे. आणि सातबारे त्यांच्या नावे जे कसलेली जमीन आहे त्यांचे सर्वे करून त्यांना ते सातबाऱ्यावर मिळाल्या पाहिजे. आज जे ज्या तिथून आलेले आमचे पाटील यांचे जे माणसं काही सहकार्य आलेत त्यांनी आम्हाला ते मार्गदर्शन केलं आणि ते आम्हाला ते सातबाऱ्यांची सोय करून देतील असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे.
कळमोंडे ग्रामपंचायत अंतर्गत लांडेवाडी आणि नवीवाडी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या सूचनेनुसार मी आज या गावाला भेट द्यायला आलो होतो. त्यांनी मला सूचना केली होती की त्या गावाला जाऊन या, त्या गावांचे काही सरपंचांनी मध्यंतरी काहीतरी मागण्या मांडल्या होत्या, त्याच्यामुळे मुद्दाम मी आणि इरनाक साहेब इथे आलो होतो. त्यांना जेवढ्या शासनाच्या योजना आहेत, संजय गांधी असो, कामगार नोंदणी असो, श्रावणबाळ असो, अपंगाच्या योजनाची सर्व माहिती दिली आणि त्या योजना राबविण्याकरिता जे संबंधित अधिकारी आहेत, त्यांनासुद्धा सूचना केल्या. पुढच्या आठवड्यात सगळे अधिकारी जवळपास येऊन इथे बरेचसे काम मार्गी लावायचे असं केलं. पाणी पुरवठ्यासाठी सुद्धा आपण BDOंना सूचना केल्यात आणि जे भविष्यात जी अडचण येईल यांची, त्या अडचणीला मी 100% त्यांच्या मागे राहील. त्यांच्या अडीअडचणी माझा सगळ्यांना नंबर पण दिला आहे आणि त्यांचेसुद्धा सगळ्यांचे नंबर घेतलेले आहेत. इथून पुढं प्रत्येकाला कधी बी काम पडलं, रात्री 12ला, 1ला, 2ला फोनला आम्ही कधी तुमच्या फोनामध्ये कधी हजर आहेत आणि तुमचं आहे ते काम करायचं आश्वासन करतो. साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं आम्हाला काही माझ्याकडून जे काम होणार नाही ते मी आमच्या साहेबाकडून म्हणजे कपिल पाटील साहेबाकडून करून घ्यायची कोशिश करेल आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब यांचे स्वीय साहेब कापसे साहेब यांच्यासोबत आज कळमोंडे या गावामध्ये आलो. खरं म्हणजे या गावामध्ये एक गमतीचा विषय आहे हा. 100-100 वर्ष इथला आदिवासी संबंधित जमीन कसतोय आणि तरीही त्या सातबाऱ्यावरती मुख्य सदरी त्याचं नाव नाही. इथे स्पष्ट दिसतंय की या ठिकाणी त्यांचं कुळ म्हणून नाव लावलं गेलं आहे. जेव्हा एखाद्या आदिवासीचं कुळ म्हणून नाव लावलं जातं, ते जर 1965 पूर्वीचं असेल तर ती जमीन 70 ब चा दावा दाखल करून त्याच्या नावावर होऊ शकते. इथे जर पाहिलं आपण तर तलाट्यांनी एवढी पण तसदी घेतली नाही की याचा आजा मेला, पंजा मेला, बाप मेला तरी नावावरती त्यांचं वारस म्हणून नाव तर लागलं पाहिजे. विषय बरोबर आहे की नाही? किमान वारस म्हणून तर तुमची नावं लागली पाहिजेत ना, ती पण नावं तलाट्यांनी लावायची तसदी घेतली नाही. म्हणजे तुमचे जर त्या नावं जर ती लावली नाहीत तर याच्यातली काही एखादी पिढी जाईल, पुढची पिढी येईल तेव्हा तुम्ही नावं लावणार आहात का? त्यामुळे हा विषय आता आमच्याकडे आला आहे, आम्ही गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महसूल विभागाला विनंती आहे, लवकरात लवकर या ठिकाणी जी सातबारावर साधे कुळ असलेल्या व्यक्तींची नावं आहेत ती जर मयत झाली असतील तर त्यांच्या वारसांची नोंदणी त्वरित करावी. बाकीचा जो विषय आहे तो जिल्हाधिकारी साहेबांच्या समवेत आमचे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब हे बैठक घेतील आणि त्या बैठकीतून आम्ही मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.